जळगाव शहरातील MIDCमधील केमिकल फॅक्टरीत स्फोट होऊन भीषण आग लागल्याची घटना घडली असताना दुसरीकडे जामनेर तालुक्यातील फत्तेपुरापासून जवळ असलेल्या पिंपळगाव पिंपरी गावात घरात असलेल्या गॅस सिलेंडरमध्ये गळती होऊन सिलेंडरचा स्फोट झाला. यामुळे झोपडीला आग लागली. यात सहा घरे जळून खाक झाली आहेत. जळगाव जिल्ह्यात आगीच्या दोन घटना घडल्या आहेत. जळगावातील MIDCमधील केमिकल फॅक्टरीत स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीत 17 ते 18 कामगार यात गंभीररित्या भाजले गेले आहेत. तोच जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे सिलेंडरचा स्फोट होऊन झोपडीला आग लागल्याची घटना घडली. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील फत्तेपुराजवळील पिंपळगाव पिंपरी गावात गॅस गळतीमुळे दुपारच्या सुमारास आग लागली. या आगीत सहा घरे जळून खाक झाली आहेत. ही आग इतकी भयंकर होती की आजूबाजूच्या घरांनाही याचा फटका बसला आहे. या आगीमध्ये घरातील सर्व धान्य, TV, fridge यासह घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.